नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Akhil Bharatiya गांधर्व महाविद्यालयाचे मान्यता प्राप्त swargandha Sangeet vidyalayचे सर्वेसर्वा सदानंद गोळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुपौर्णिमा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाला शिवसेनेची युवा सेना कॉलेज कक्षाचे महाराष्ट्र राज्याचे कार्यकारिणी सदस्य शुभम विजय चौगुले, गायक रमेश वाघमारे, निवेदक ॲडव्होकेट सोपान आढाव, नाट्यकर्मी संदीप जंगम, समाजसेवक रवींद्र आवटी आदी उपस्थित होते. शुभम विजय चौगुले यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. ऐरोली नगरात पस्तीस वर्षापूर्वी सदानंद गोळे यांनी swargandha Sangeet vidyalayची स्थापना केली. या छोट्याशा रोपट्याचा आता वटवृक्ष झाला असून लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कलाकार तयार झाले आहेत. स्वरगंधाचे सहकारी सल्लागार अरुण मोहिते, वाघसर, होले सर यांनी मान्यवरांचा सन्मान केला.
तसंच आमचे परुळेकर सर. अरे नाही, यांनी दूरदर्शनच्या अनेक मालिका.
आपलेपणाची धारणाही मिळते. प्रेम मिळतं, विश्वास मिळतो, आपलेपणाची धारणाही मिळते. रसिक हो, तुमच्या टाळ्यांमधूनच आम्हाला जगण्याची
तर जे विद्यार्थी संगीत क्षेत्रात यशस्वी झाले त्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
कौतुक करायला टाळ्या वाजल्याच पाहिजे.
येस.
कैवल्य कैवल्य म्हणते अरे निमरे सॉरी जयेश कुलटकर, Milind Devtale first class, Pranav Mali first class. त्यांनी मानपत्र डिस्टिंक्शन त्यांना विनंती करतो. Mirasdar distinction, distinction, distinction. मी परुळेकर सरांना विनंती करतो.
अनेक युवा कलाकारांनी आपली कला सादर केली.
संगीत क्षेत्र काय असते, वाद्य काय असतात हे स्वरगंधा संगीत विद्यालयात गेल्यानंतर कळले. आम्हाला गोळे सरांनी संगीत क्षेत्रात घडवले, अशा प्रतिक्रिया अनेक कलाकारांनी प्रबोधन दिशाशी बोलताना केल्या.
नमस्कार, माझं नाव अंकिता देविदास पाटील. मी अ, स्वरगंधा संगीत विद्यालयात मागचे चार वर्ष झाले अ, माझे गुरुवर्य पंडित अ, सदानंद गोळे सर यांच्याकडून प्रशिक्षण घेत आहे आणि अ, त्यांच्या ह्या अ, संगीतातील अ, प्रशिक्षणामुळे आज मी मध्यम प्रथमपर्यंत अ, संगीताचं शिक्षण घेऊ शकले आहे. तर मी खूप खूप धन्यवाद करते माझ्या गुरूंना.
समन्वय अविनाश निमरे. मी सरांकडे तबला शिकत आहे. त्यांच्यामुळेच मला फर्स्ट क्लास भेटला आहे. गुरु आणि त्यांना गुरुपौर्णिमाचे खूप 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 शुभेच्छा देतो.
अखिल भारतीय संगीत विद्यालय याच्याशी संलग्नित असलेलं स्वर swargandha Sangeet vidyalaya Airoli. गं गंधर्व विद्यालयातून जे गुरुपौर्णिमेनिमित्त जे कार्यक्रम सादर केले जातात आणि त्या जे जे मुलांना वर्षभर शिकवलं जातं ते आज गायन करून घेतलं जातं. अतिशय उत्कृष्ट मुलं गायले आहेत. तसेच त्यांना प्रमाणपत्र वाटून त्यांच्या आईवडिलांच्या समोर त्या मुलांचा जो एक मान किंवा त्यांचं कौतुक केलं जातं ते स्वरगंधा विद्यालयाच्या एक विशेष बाब म्हणली जाईल. आणि असं हे स्वरगंधा विद्यालय ऐरोलीतलं माननीय श्री सदानंद गोळे सर यांनी गेली पस्तीस वर्ष चालू ठेवलं आहे. पस्तीस वर्षामध्ये गे कमीत कमी पस्तीस चाळीस म्हणा, पन्नास म्हणा, शंभर म्हणा असे विद्यार्थी ह्या गंधर्व विद्यालयातून शिकून बाहेर पडलेले आहेत. प्रोग्राम करतात, चांगल्या चांगल्या ठिकाणी गाणं गातात. तर असं हे स्वर संगीत विद्यालय ऐरोली आहे. तसंच गुरुपौर्णिमेच्या निमित्त माननीय गुरुवर्य सदानंद गोळे सर यांना आमच्याकडून म्हणा, ऐरोलीतल्या म्हणा किंवा यांना सर्व कलाकार म्हणा किंवा रसिक प्रेमा करून त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य असंच वाढत राहो.
नमस्कार, माझं नाव अपर्णा जय वाघ. मी अ, अ, माझ्या मुलीबरोबर चार वर्ष झालं अ, स्वरगंधा विद्यालयामध्ये अ, माझ्या मुलीला घेऊन शिकवायला शिकायला येत होते. माझी मुलगी गाणं गाणं शिकते सरांकडे. सरांचं जेव्हा मी तबलावादन ऐकायची तेव्हा मला हा त्या विषया म्हणजे त्या तबल्याबद्दल आहे ना खूप उत्कंठा निर्माण व्हायची की काय हे वाद्य आहे म्हणून. मी सरांना असंच एकदा विचारलं की सर, तुम्ही मला शिकवाल का? सर बोलले, हो, सुरुवात तर करूया. आणि मग सरांनी मला मग मागच्या वर्षीपासून शिकवायला सुरुवात केली आणि परीक्षाची तयारी करताना सरांनी खूप मेहनत घेतली. म्हणजे सरांनी म्हणजे एक म्हणजे कसं सुरुवात ताल घ्यायचा, कसा म्हणजे वा बोलायचा आणि ह्याच्यानंतर परीक्षा दिल्यानंतर डिस्टिंक्शन मिळाल्यानंतर खूपच आनंद झाला. सरांबद्दल सांगायचं म्हणजे सर प्रत्येक विद्यार्थ्यांवरती खूप मेहनत घेतात आणि जे काही कुठली पण शंका कधीही विचारा, ते कधी पण तयार असतात. कधी काय झालं, काही झालं तरी तुम्हाला कुठल्या शंका असतील कधी पण फोन करून विचारा जा, ते नेहमीच तयार असतात की तुम्ही कसं शिकू शकता याबद्दल. Thank you. सरांना स्वरगंधाच्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे हार्दिक शुभेच्छा, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
swargandha संगीत कला अकादमीचं आज इथे प्रोग्राम आहे गुरुपौर्णिमेचा. अनेक वर्षापासून सदानंद गोळे सरांना आम्ही ओळखतो आणि प्रथम ऐरोलीमध्ये हा जो संगीताचा वृक्ष त्यांनी लावलेला आहे, आज तो खऱ्या अर्थाने बहरलेला दिसून येतो आहे. कारण खूप कलाकार त्यांनी घडवलेले आहेत ह्या ऐरोली ह्या नोडमध्ये, ऐरोली विभागामध्ये असं एकही सोसायटी नसेल किंवा एकही असं गावठाणामध्ये पण की कलाकार नाही आहे की जो सदानंद गोळे सरांच्या स्वरगंधा संगीत क्लासेसमध्ये शिकून तयार नाही झालेत, असं तुम्हाला एकही सोसायटीमध्ये एक तरी कलाकार किंवा एक तरी रसिक त्यांनी निर्माण केलेला आहे. अशा सरांचं मी खूप अभिनंदन करते, कारण त्यांनी हा वसा घेतला आहे तो असा अखंड त्यांनी चालू ठेवावा आणि आम्हाला ऐरोलीकरांना सगळ्यांना आनंद द्यावा, ही यांना आजच्या गुरुपौर्णिमेनिमित्त मी त्यांना शुभेच्छा देते.
माझं नाव कृतार्थ विज्ञान मोहिते आणि आज गोळे सरांमुळे मा मी परीक्षा दिली आहे, त्याच्यात मला डिस्टिंक्शन भेटलं आहे आणि सर आणि खूप सुंदर शिकवतात. त्यानंतर तबला असं शिकावं असं वाटलं कारण कुटुंब गोळे सरांशी असं जवळचं होतं त्यांच्या आणि त्यानंतर वडिलांनी पण तबला शिकलेला, तर मग मग त्याच्यामुळे आज परीक्षेत distinction भेटलेले.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai.
पौर्णिमे गुरुपौर्णिमेनिमित्त मी सरांना हार्दिक शुभेच्छा.
पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.